मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना Sayali ला म्हणते, मी Arjun ला केस हरले असं म्हणायला नको होतं ना गं. मग आता Sayali म्हणते, आई तसं काही नाही आहे, अहो जेव्हा आम्ही कोर्टात होतो ना तेव्हापासूनच ते खूप अस्वस्थ होते, म्हणूनच तर घरी आल्यावर ते कुणाबरोबर बोलले नाहीत आणि त्यांचा राग लगेच निवळेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि अजून एक सांगू का, ते हरणाऱ्यातले नाही आहेत, त्यांचा राग निवळला की ते लगेच दुसऱ्या कामाला लागतील. त्यावेळी कल्पना म्हणते, हो बरोबर आहे गं तुझं, कारण Arjun आपला कधीही हरणाऱ्यातला नाही आहे. मग आता Sayali म्हणते, आई तुम्ही जा रूममध्ये, मी यांना समजावते. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. तर Sayali लगेच रूमजवळ जाते. तेथे गेल्यानंतर दार ठोठावत म्हणते की अहो दार उघडा ना प्लीज, नाहीतर तुम्ही न खाता पिता आतमध्ये बसला आहात ना रूममध्ये, तुम्हाला जर दार उघडायचं नसेल तर मी सुद्धा इथेच बसून राहते, असं म्हणून ती काही खा न खाता पिता तेथेच बसून राहते. आता Sayali तेथे बसलेली असताना Arjun लगेच तेथे येतो आणि दार उघडतो. मग आता Sayali ला खूप आनंद होतो, ती पटकन आतमध्ये जाते. तेव्हा Sayali आता त्याच्याजवळ येत म्हणते, सर असा त्रागा करून काही होणार आहे का? त्या महिपत शिखरेची जागाही फक्त तुरुंगात आहे हे आपल्याला माहीत आहे, पण आपण हे सगळं काही विसरून पुढे जायला हवं. आता रागातच Arjun म्हणतो, पण माझं लायसन्स कॅन्सल झालं तर पुढे कसं होणार? हा Sayali ला जरा धक्काच बसतो. मग आता ती विचारते, काय हो म्हणजे तुमची वकिली कॅन्सल होऊ शकते? मग आता Arjun म्हणतो, बार काउन्सिल काय निर्णय घेतील काय माहीत. अहो त्यांना जर माझं म्हणणं पटलं ना तर ते माझं लायसन्स कॅन्सलसुद्धा करू शकतात. तसं जर अघटित घडलं तर मधुभाऊंची केससुद्धा मला लढता येणार नाही आणि मग तुम्ही मला सोडून जाल, असं Arjun जरा हायपर होतच बोलतो. मग आता Sayali म्हणते, मी तुम्हाला कुठेही सोडून जात नाही आहे. तेव्हा Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. Sayali पुन्हा एकदा म्हणते, मी नाही जाणार तुम्हाला कुठेच सोडून. आता Sayali ने त्याचा हात पकडलेला असतो, तर आता ती भानावर येते. मग आता Arjun चा हात ती पटकन सोडते आणि म्हणते, मी आलेच. तर Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो. तिकडे Raviraj एकदम शांतपणे घरात बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे प्रिया आणि नागराज हे दोघेही येतात. प्रिया आता मुद्दामच विचारू लागते, बाबा अहो तुम्ही कधी आलात? मग आता Raviraj म्हणतो, आत्ता मघाशीच आलोय. तेव्हा तिकडे काही झालंय का? तुम्ही खूप अस्वस्थ आहात म्हणून विचारतीये. त्यावेळी आता असत्याचा विजय व्हायला लागला की असं होतंच Raviraj म्हणतो. पुढे आता Raviraj सांगतो, महिपत शिखरेला जामीन मिळाला, तेव्हा आता नागराज प्रिया एकमेकांकडे पाहत काय हे कसं शक्य आहे असं विचारू लागतात. हा महिपत शिखरे विरोधात सर्व पुरावे आपल्याकडे तर होते ना असं प्रिया म्हणते. मग आता Raviraj म्हणतो तेच सर्व पुरावे आता महिपत शिखरेच्या वकिलाने कोर्टामध्ये सादर केले आहेत. तू ठीक आहे, साक्षी आणि महिपत सारखी माणसं कोर्टामध्ये सारखी सारखी जिंकू शकतच नाही. त्यावेळी प्रिया म्हणते हो बाबा, Arjun नक्कीच महिपतला पुन्हा जेलमध्ये टाकेल, कारण त्याच्याकडे पुढचा तसा काही प्लॅनसुद्धा असेल. पण तो साक्षीला कसा अडकवणार, कारण त्याच्याकडे काही साक्षीविरोधात नक्कीच पुरावे असतील असं वाटतंय. असं म्हणून ती आता मुद्दामच Raviraj कडून नक्की पुढचा प्लॅन काय आहे हे खोदून खोदून आणि गोड गोड बोलून विचारण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा Raviraj आता पुढच्या प्लॅनबद्दल थोडं काही सांगणार असतो, परंतु तेवढ्यातच त्याला अचानक एका वकिलांचा कॉल येतो म्हणून तो बाहेर जातो. त्यावेळी नागराज आणि प्रियाचा हा प्लॅन देखील आता Raviraj कडून माहिती काढण्याचा फसतो. नागराज म्हणतो साक्षीला तर तू मोठ्या तोऱ्यात म्हणाली होती, थोडा बारीक चेहरा केला आणि Raviraj ला चांगलं घोळात घेतलं तर लगेच तो सगळं काही सांगतो, पण बघ तुझा हा बाप धड काही सांगत सुद्धा नाही असं म्हणून आता तो प्रियावर खूपच चिडतो. प्रिया म्हणते शांत बसा, मी नक्कीच प्रयत्न करणार आहे त्यासाठी. दुसरीकडे Arjun रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच Sayali दोन कॉफी घेऊन तेथे येते आणि Arjun ला म्हणते सर हसा ना थोडं. त्यावेळी Arjun आता काहीच बोलत नाही. मग आता एक चिडका बिब्बा कसा रुसून बसलाय असं म्हणून Sayali आलं आलं हसू आलं असं त्याला म्हणते. तेव्हा Arjun खूप गोड स्माईल देतो. मग आता Sayali देखील हसते. त्यावेळी Arjun म्हणतो मिसेस Sayali तुम्ही सुद्धा ना असं म्हणून आता तो तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता Sayali त्याच्याकडे कॉफीचा मग देते आणि म्हणते थांबा हा. ती पुन्हा त्याच्याकडून तो कॉफीचा मग घेते आणि तिच्या मगमध्ये ती कॉफी टाकते आणि त्याच्या मगमधली कॉफी स्वतःच्या मगमध्ये टाकते आणि म्हणते की ही मारामारी तुम्हाला आवडते ना? त्यावेळी Arjun म्हणतो हो मला आवडते, माझी स्पेशल. Sayali म्हणते म्हणूनच मी तुमच्यासाठी बनवली आहे. मग आता Sayali म्हणते मी मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं मी तुमचा तो मित्र आहे ज्याच्याकडे तुम्ही अगदी मन मोकळं करू शकता, आपली ही मैत्री चिरंतन राहो. मग आता Arjun म्हणतो चिर चिर हे काय? मग आता Sayali म्हणते की आपली ही मैत्री खूप काळ टिको. तेव्हा Arjun आता हसतो आणि चिअर्स असं म्हणून दोघेही आता कॉफी एन्जॉय करू लागतात. तेव्हा Arjun हा कॉफी पिता पिता Sayali कडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, ही चहा कॉफीची मारामारी म्हणजे आपण दोघे आहोत मिसेस Sayali, कारण चहा आणि कॉफी एकत्र आली तर हे कॉम्बिनेशन खूप वियर्ड होतं पण युनिकसुद्धा आहे.
तर दुसरीकडे अण्णा हा ड्रिंक्स करत असतो. साक्षी देखील मागे उभी असते. तेवढ्यातच पवार हा तेथे येतो. आता ॲडव्होकेट पवार तेथे आल्याबरोबर तो विचारतो, तुम्ही इकडे कशाला बोलवले मला महिपत सर? मग आता कशाला म्हणजे खूप मोठं काम केलं आहे, तुमचे च चरण धुवून त्याचं पाणी पिलं पाहिजे, पण ते जाऊ द्या, तुम्ही हे घ्या अगोदर, असं म्हणून हा पवारला ड्रिंक ऑफर करतो. मग घाबरूनच ॲडव्होकेट पवार हा लगेच ते ड्रिंक्स घेतो. पण त्यावेळी पुढचा प्लॅन काय असणार आहे असा आता महिपत विचार. त्यावेळी ॲडव्होकेट पवार म्हणतो, काही नाही, आता सुभेदारचं लायसन्स कॅन्सल होण्याची आपण वाट पाहूयात. मग आता रागातच महिपत म्हणतो, मी कुणासाठी कधीही वाट पाहत नाही, असं म्हणून तो आता रागातच त्याची कॉलर पकडतो, नंतर सोडून देतो आणि म्हणतो की लोखंड गरम आहे तोपर्यंतच त्याला वाकवलं पाहिजे. तो सुभेदार अगोदरच तोंडावर पडलेला आहे, त्याला आता आश्रमाची नोटीस पाठव आणि कोर्टात काय सांगशील, माझ्या विरोधातले पुरावे जसे खोटे आहेत तसेच साक्षीच्या विरोधात जे आश्रमातले पुरावे आहेत ते सुद्धा खोटे आहेत. पवार, तुला कळलं का, ही आश्रम केस आता संपायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी आता बार काउन्सिलची मीटिंग बसलेली असते तेव्हा ॲडव्होकेट जोशी, Raviraj आणि बाकीचे ॲडव्होकेटसुद्धा तेथे आलेले असतात. मग आता Arjun, Chaitanya देखील तेथे उपस्थित असतात. त्याचवेळी आता जोशी रागातच जरा त्या दोघांकडे पाहत असतो. मग आता Chaitanya म्हणतो की Arjun, हे बघ, बार काउन्सिलच्या आता बोर्डवर हा ॲडव्होकेट जोशी आहे. काल जे प्रकरण झालं त्यामुळे हा आता उलटसुलट प्रश्न विचारून काही पण उगीच राग काढणार इथे. त्यावेळी Arjun म्हणतो की बघू काय होतंय ते. तेव्हा आता ॲडव्होकेट जोशी लगेच बोलू लागतो की Arjun गडकरी आणि ॲडव्होकेट Arjun सुभेदार, तुमच्या दोघांवर हा आरोप आहे की आश्रम केस जिंकण्यासाठी तुम्ही साक्षी शिखरेंचा वापर केला आहे. कारण ॲडव्होकेट गडकरींनी साखरपुडासुद्धा केला आणि खोटं प्रेमाचं नाटकसुद्धा देखील केलंय आणि मग तिच्या फोनमध्ये व्हिडिओज पुरावे म्हणून सुद्धा पेरले आहेत. त्यावेळी Arjun म्हणतो, हे सगळं काही खोटं आहे, तो व्हिडिओ खरा आहे म्हणून आम्ही कोर्टात सबमिट केला आहे. मग दुसरे ॲडव्होकेट म्हणतात, गडकरी तुम्ही प्रेमाचं नाटक केलं हा आरोपसुद्धा खोटा आहे का? त्यावेळी Chaitanya म्हणतो, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणता येईल, कारण मी साक्षीवर खरंच प्रेम केलं होतं, परंतु जेव्हा मला तिच्या या कारनाम्यांबद्दल समजलं तेव्हा तिच्याकडून सत्य वधवून घेण्यासाठी, आश्रम केस जिंकण्यासाठी मी तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं, कारण मला खरे पुरावे नक्की काय आहेत ते मिळवायचे होते. पुढे आता Arjun Chaitanya ची बाजू मांडत म्हणतो, फसवणूक तर Chaitanya ची झाली आहे. साक्षी जेव्हापासून याला भेटली तेव्हापासून ती फक्त याच्याबरोबर खोटं बोलतीये. तेव्हा ॲडव्होकेट जोशी हा लगेच उलट तपासणी घेऊ लागतो. मग आता Chaitanya आणि Arjun त्याला पुरून उरतात आणि खरी खरी उत्तरं देऊ लागतात.
तर पुढे आता Arjun म्हणतो, प्रत्येक वकील हा पुरावे मिळण्या मिळविण्यासाठी वेगवेगळे मार्ग निवडू शकतो आणि कायद्याने ते लीगल आहे, कारण आम्ही कुणालाही हर्ट केलेलं नाही. मग आता हर्ट काय फक्त शरीरच होतं का, मनसुद्धा होतं, जसं साक्षी शिखरेचं झालं आहे असं ॲडव्होकेट जोशी म्हणतो. आणि Chaitanya वर पुढे आरोप करू लागतो की ॲडव्होकेट गडकरी, तुम्ही साक्षीच्या घरी राहिलात, तिच्या वडिलांकडून तुम्ही स्वतःला जावई बापू म्हणून घेतलात आणि तरीही म्हणताय की हे सर्व खोटं आहे. मग आता Arjun मनातल्या मनात विचार करतो की मही महिपत हा Chaitanya ला जावई बापू म्हणायचा ही खूप इंटरनल गोष्ट आहे, म्हणजे साक्षी आणि महिपतने पेरलेला हा माणूस आहे असं म्हणायचं. कालसुद्धा त्यामुळेच यांनी कोर्टामध्ये गोंधळ घातला होता. तेव्हा दुसरे ॲडव्होकेट आता दबाव टाकू लागतात की बोला पटकन Arjun सुभेदार. मग आता Arjun म्हणतो, आमचा जो मुख्य हेतू आहे ते सर्व रिपोर्ट आम्ही कोर्टाकडे सबमिट केले आहे आणि टेक्निकली ते रिपोर्ट पूर्णपणे बरोबर आहेत, खरे आहेत, कारण तो व्हिडिओ खरा आहे हे आता तिला समजलं होतं, म्हणूनच ती कोर्टामध्ये घाबरली होती आणि कोर्टालाही हे म्हणणं बरोबर वाटलं होतं. आता पुढे काय ती करू शकणार, तिच्याकडे पळवाटा दुसऱ्या नाहीत, म्हणूनच तिने आमच्यावर हे आरोप केले आहेत, Chaitanya म्हणतो. तेव्हा दुसरे ॲडव्होकेट म्हणू लागतात की आपण या दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी जोशी इथे बसलो आहोत, परंतु Arjun सुभेदार तुम्हाला माहीत असेल इथे फक्त पुराव्यांची भाषा चालते. त्यानंतर आता ॲडव्होकेट जोशी वेगळाच मुद्दा उकरून काढतो आणि Chaitanya वर आरोप करत म्हणतो की इथे प्रश्न फक्त त्या व्हिडिओचा नाही आहे, तुम्ही खोटे पुरावे साक्षीच्या मोबाईलमध्ये पेरले आहेत, त्याचबरोबर आणि पुराव्यांची छेडछाडसुद्धा तुम्ही केली असेल. तेव्हा Raviraj आणि Arjun ला जरा धक्काच बसतो, हा वेगळा मुद्दा का उकरून काढतोय. पुढे आता ॲडव्होकेट मुद्दा उचलूनच धरतात, तुम्हा दोघांनाही आता सिद्ध करावं लागेल की तुम्ही साक्षीवर जे काही आरोप केले आहेत ते खरे आहेत आणि जर तुम्ही सिद्ध करू शकला नाही तर मग आम्हाला कठोर निर्णय घ्यावाच लागेल. त्यावेळी आता Arjun रागातच जोशीला म्हणतो की मला तर असं वाटतंय तुम्ही तिम-, तुमचा निर्णय अगोदरच घेतलेला आहे. आता Arjun खूपच चिडलेला आहे हे Raviraj ला समजतं. मग आता तो म्हणतो ॲडव्होकेट सुभेदार असं म्हणून तो आता Arjun ला शांत करतो. आता ॲडव्होकेट Raviraj किल्लेदार हा सर्व मेंबरला विनंती करतो की आपण सर्व एक यशस्वी वकील आहोत, परंतु Arjun सुभेदार आहेत ना, त्यांचा एक वेगळा नावलौकिक आहे, म्हणजे आत्तापर्यंत ते एकही केस हरलेले नाही आहेत, त्यांचा प्रामाणिकपणा खरेपणा हा सर्वांना माहीत आहे. ॲडव्होकेट Arjun सुभेदार आणि ॲडव्होकेट Chaitanya गडकरी यांनी वकिलाची प्रॅक्टिस माझ्याकडे सुरू केली होती आणि मी त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो, त्यामुळे त्यांचा खरेपणा त्याचबरोबर त्यांचा पास्ट लक्षात घेऊनच पुढील कारवाई करावी असं मला वाटतं आणि मगच निर्णय घ्यावा, कारण ते दोघेही खरे आहेत, सच्चे आहेत. आता Raviraj ने खूप छान प्रकारे त्या दोघांची बाजू मांडलेली असते, त्यामुळे Arjun आता Raviraj कडे पाहतच राहतो, कारण Arjun च्या खरेपणावर Raviraj ला पूर्णपणे विश्वास असतो. इकडे Sayali ही आता सारखी मोबाईलकडे पाहत असते, तिचं लक्ष कशातच लागत नसतं. नंतर आता ती आपापलं काम करू लागते. तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि म्हणते, Sayali काय झालं असेल गं त्या बार काउन्सिलमध्ये, कारण कशातच लक्ष लागत नाही आहे, बघ ना Arjun ने सुद्धा काही कळवलं नाही आहे. मग आता Sayali म्हणते, आई ती बार काउन्सिल झाल्यानंतर लगेच ते आपल्याला कॉल करतील, तुम्ही नका काळजी करू. पुढे आता Sayali म्हणते, आपली बाजू खऱ्याची आहे ना, मग सगळं काही ठीकच होईल. मग आता जगात हे सगळं काही जर असं सत्याने चालत असतं तर मग अजून काय हवं होतं, कल्पना म्हणते. तर दुसरीकडे Raviraj, Chaitanya आणि Arjun हे तिघेही बाहेर उभे असतात. त्यानंतर आता Arjun Raviraj ला विचारतो, काय वाटतं सिनियर, तुला काय निर्णय घेतील? Raviraj म्हणतो, काही कळतच नाही काय चाललंय आतमध्ये आता. मग आता Chaitanya म्हणतो, तो ॲडव्होकेट जोशीना जरा जास्तच बोलत होता, अगोदरच सगळं काही ठरवून आलाय असं वाटतं. त्यानंतर ॲडव्होकेट आता बाहेर येतात आणि म्हणतात, ॲडव्होकेट किल्लेदार इकडे या. हा Raviraj आता पुढे जातो आणि विचारतो, काय निर्णय झाला? मग आता निर्णय उद्या कळवण्यात येईल, कारण डिस्कशनसाठी वेळ पाहिजे. मग आता Arjun म्हणतो, उद्या? तोपर्यंत आम्ही वाटच बघायची का मग? त्यावेळी तो वकील हो असं म्हणतो. तर उद्यापर्यंत टांगती तलवार ही डोक्यावरच राहणार असं Chaitanya म्हणतो. आणि हे सगळं माझ्यामुळे झालं, कारण माझी एक चूक आपल्याला एवढी महागात पडेल ना असं कधी वाटलं नव्हतं रे Arjun. Arjun म्हणतो, स्वतःवर ब्लेम घेऊ नकोस Chaitanya प्लीज. दुसरीकडे आता कल्पना म्हणते, देवी आई तू अशी आमची परीक्षा का घेतेस? तेव्हा Sayali म्हणते, आई काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, उलट देवी आई सगळं काही बघतीये, आपण प्रार्थना करूयात म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. आता Sayali दिवा लावते, देवीसमोर प्रार्थना करते की देवी आई आमच्या पाठीशी राहा, यांच्यावरचे आणि Chaitanya सरांवरचे सर्व आरोप खोटे ठरू देत. आता तेवढ्यातच दिवा विझू लागतो. तर Sayali घाबरतच पटकन दिव्याजवळ हात पकडते आणि तो दिवा विझण्यापासून वाचवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Chaitanya हा कुठेतरी गेलेला असतो. त्यावेळी आता Raviraj म्हणतो, मला तर असं वाटतंय महिपत शिकरेने त्याला गायब केलं असेल. तर दुसरीकडे अश्विन सर्वांना रूममध्ये बोलवून म्हणतो, हे पहा काय आहे. तेव्हा आता सर्वजण रूममध्ये येतात, Raviraj देखील असतो. तेव्हा आता Chaitanya ने पत्रकार परिषदच बोलवलेली असते. तेव्हा तो म्हणतो, या साक्षी प्रकरणामध्ये जे काही घडलंय ते फक्त माझ्यामुळे घडलेलं आहे आणि साक्षीने Arjun ला फक्त मुद्दाम यामध्ये गोवलंय, त्यामुळे Arjun ची काही चूक नाही आहे असं म्हणून तो Arjun ला सेफ करतो. तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.